श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून चालू होत आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा किती तारखेला येत आहे याविषयीची माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात ही एकवीस तारीख एकवीस नोव्हेंबर या शुक्रवार या दिवसापासून होत आहे. नोव्हेंबरमध्ये वीस नोव्हेंबरला गुरुवारी कार्तिक अमावस्या आली आहे. ही अमावस्या बुधवारी एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती वीस नोव्हेंबर गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी सुरू होणार आहे. अशामध्ये मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात ही शुक्रवारी एकवीस नोव्हेंबरला होणार आहे. त्यामुळे यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी धरला जाणार आहे. बघा, नोव्हेंबर महिन्यातील गुरुवारची सत्तावीस तारीख या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आपल्याला करायचं आहे. या दिवशी पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. त्याचप्रमाणे यावर्षी एकूण आपल्याला चार गुरुवार हे पूजेसाठी मिळणार आहे. आता बघा, वीस नोव्हेंबरला अमावस्या आहे. आपल्याला सत्तावीस नोव्हेंबरच्या गुरुवारी पहिल्या गुरुवारचं व्रत हे करायचं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये हे मार्गशीर्ष महिना शुक्रवार एकोणीस तारखेला संपणार आहे. बघा, एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी अमावस्या आलेली आहे. त्यामुळे आपल्याला एकूण चार गुरुवार पूजेसाठी मिळणार आहे. आणि शेवटचा गुरुवार म्हणजेच ज्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे तो गुरुवार म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे आणि शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. कारण एकोणीस तारखेला शुक्रवारी बघा, एकोणीस डिसेंबर शुक्रवार या दिवशी मार्गशीर्ष अमावस्या दिलेली असल्यामुळे अठरा तारखेच्या गुरुवारी आपल्याला डिसेंबर महिन्यात शेवटचा गुरुवार हे व्रताचा करायचा आहे. याच दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. पूजा मांडणी कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्याला चॅनेलवर आहे, तो पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.